नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुरंबा या मालिकेमध्ये चोवीस मार्चला आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता रमा तिची चप्पल शिवण्यासाठी मार्केटमध्ये आली असते. तेवढ्यातच माही कारमध्ये बसत असते, परंतु आता तिचं अचानक लक्ष रमाकडे जातं आणि तिला तिचा चेहरा दिसत नसल्यामुळे ती खूप खुश होते. माझ्यासारख्याच दोन वेण्या घातलेल्या आहे, अगदी सेम टू सेम, पण माझ्यासारख्याच दोन वेण्या घालणारी तर अजून एकच व्यक्ती आहे आणि तेवढ्यात मात्र आता माझ्यासारखी दिसणारी अजून वे एकच व्यक्ती आहे असं म्हटल्यावर मात्र आता तिला रमाचा चेहरा दिसतो आणि रमा जिवंत आहे हे तिच्या लक्षात येतं. पण मात्र ती घाबरते आणि पटकन गाडीत बसते आणि मनामध्ये विचार करते, असं जर झालं तर अक्षय माझ्यापासून दुरावेल आणि हे मी सहन करणार नाही. त्यामुळे आता रमा जिवंत असून सुद्धा आता माही मात्र तिला तिची जागा घेऊ देणार नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.